तुला लाव का ते? लाव लाव तुला तुला लाव. नीट खा, आगाऊपणा करू नको. तेल लावायला जरा सुट्टी आहे, तब्येत ठीक नव्हती. काल गेले होते, कालपासूनच बरं नाही ॲक्च्युली, तरी गेले काल. आज सुट्टीच घेतली, म्हणलं नकोच जायला, आराम करते. गोळ्या वगैरे खाली बरं वाटायला आता. तेल लावते जरा मस्त, मग संध्याकाळी धुते केस. हाय का ना सोन्या? हा, तुला यायचं ब्लॉगमध्ये? तुला यायचं ब्लॉगमध्ये? तुला यायचं ब्लॉगमध्ये? आताच्या ब्लॉगमध्ये यायचं?
तो तिथे इकडं लागलं, एकीकडेच खालती लावले ते.
ए शंभड्या, कसं खायलास तू? हा आगाऊपणा. या म्हणा आईस्क्रीम खायला. जोरात बोल, जोरात बोल ना. पडते आईस्क्रीम, नीट खा शंभड्या. कुणी आणली तुला आईस्क्रीम? हा, कुणी आणली? कुणी आणली सांग ना. हा, खा लवकर, विरघळायली, खाली पडायली. खा लवकर, खाली पडन आईस्क्रीम. डोकं पण दुखायला आता तर मी हप्त्यातून दोन वेळा तेल लावते. केस मरणाचे गळायला लागले तर काय करावं काय कळत नाही केसांचं. हप्त्यातून दोनदा लावते, तसं धुण्याच्या आधी तर लावतेच मी, हप्त्यातून दोनदा धुवायच्या अगोदर लावते. मम्मी आता चार वाजले तर तू आता झोपणार उठणार कधी?
उगाच जरा पडते पाच मिनिट.
पाच मिनिटं झालं तर डोक्याला केस, डोक्याला तेल लावून.
उगाच जरा खाली पडते कंबर.
काय रे सोन्या, काय रे? असेच ठेवते आता जरा तेल लावून मस्त संध्याकाळपर्यंत.
नको म्हणला दीदी असला थंडी सण होत.
आताचा ब्लॉग चालू आहे ना? ब्लॉग चालू आहे ना?
हॅलो म्हणा, हॅलो.
हाय म्हणायचं, हाय हॅलो, मी आता आईस्क्रीम खाल्ली म्हणायचं.
मी थोडी खाल्ली, आमच्या आजीनं सगळी खाल्ली म्हणायचं. म्हण ना पिल्या.
त्याला झाली सर्दी, दुकानला गेलो खाली तर ती आईस्क्रीम घे म्हणला, मग घेतली. आजी उगं दोन चार घास खाऊ दिले आणि खाल्ली लगेच सगळी आईस्क्रीम.